माथेरानच्या ट्रेनमधून जाताना आपण हा सीन पाहू शकता. माथेरानचं रेल्वे स्टेशन आणि हा सेल्फी पॉईंट आहे. हे दिवाडकर, आम्ही राहिलो होतो इथे आज. अतिशय सुंदर अशी व्यवस्था आहे त्यांची खाण्यापिण्याची, सर्व उत्तम जेवण, उत्तम लॉजिंग. एक थंड हवेचं असं महाराष्ट्रातलं उत्तम असं ठिकाण आहे. आणि ही ट्रेन पाहू शकता. हे माथेरान, आज शनिवार आहे, आज 28 नोव्हेंबर.
सॅटर्डे संडे चालतो फुल.
सॅटर्डे संडे रश असते इथे, पण कोरोनाचा काळ असल्यामुळे थोडी आज गर्दी कमी आहे इथे. म्हणजे यांच्या इथल्या लोकल जे व्यापारी आहेत त्यांच्या मतानुसार इथली आज गर्दी कमी आहे. जवळजवळ 20%च गर्दी आहे, म्हणजे किती रश असू शकेल इकडे आपण विचार करू शकतो. संपूर्ण भारत तसंच महाराष्ट्रातून इथे पर्यटक येत असतात. कोविड केअर सेंटर दिसतंय समोर बघा, माथेरान गिरीस्थान नगर परिषद. ते सावंत आहेत ना, सावंत म्हणून आहे तिथले नगराध्यक्ष, महापौर म्हणू आपण त्यांना, नगराध्यक्ष नाही, महापौर, नगराध्यक्षच आहेत ना. हे बघा, श्री प्रसादभाई सावंत त्यांचं कार्यालय समोर दिसत आहे आपल्याला.
त्यांचं कार्यालय.
आणि लोकांचा कोरोनानंतरचा हा ओघ आहे पर्यटन स्थळाकडे. मुंबई जवळ असल्यामुळे मुंबईची जे टुरिस्ट आहेत ते खूप जण आज इकडे आहेत, गुजरातचे आहेत. 1901मध्ये सुरू झालेली, 113 वर्ष झाली ट्रेनला ह्या. फार सुंदर वाटतं, थंडी आहे खूप चांगल्यापैकी. दुपारी 2 वाजताची ट्रेन आहे ही माथेरान टू तो कुठचा खालचा हो? होय दादा, खालचा आपला जंक्शन कुठला?
अमन लॉज.
हां हां, अमन लॉज.
अमन लॉज. त्याला अमन लॉज का नाव दिलं?
ॲक्च्युली मिनी ट्रेन आहे. मिनी ट्रेनची शटल सेवा म्हणून चालू आहे आता सध्या माथेरान ते अमन लॉज स्टेशनपर्यंत. आणि अमन लॉज म्हणून अब्दुल हुसेन पिरबाई यांचे जे पत्नी आहेत त्यांचा तो बंगला वरच्या साईडला आहे त्या ठिकाणी.
अच्छा.
आणि त्यांच्या नावावरनं हे अमन लॉज स्टेशन म्हणून त्यांनी तेव्हापासून हे केलेलं आहे.
अमन लॉजच्या पुढचं स्टेशन
वॉटर पाईप, नंतर मग जुमापट्टी, असे 4 स्टेशन लागतात. नेरळ, जुमापट्टी, वॉटर पाईप आणि माथेरान. अमन लॉज आणि माथेरान.
पूर्वीची नेरळवरून सुटायची ना ट्रेन,
ते आता सध्या कोरोनाच्या
कोरोनामुळे बंद झाले. अच्छा.
ठीक आहे.
एवढा चढ चढते.
म्हणजे
सेंट्रल रेल्वे चालू झाली की ती पण गाडी चालू होईल.
म्हणजे भविष्यामध्ये हे असे टोपीवाले आहेत इथे, यांच्याकडून मी एक टोपी घेतली आहे मगाशी.
बरं, आता काय आहे, सध्या माथेरान हे कसं प्रदूषण क्षेत्र जे आहे तिथे वाहन नाही, तर इथल्या लोकांना चालण्यासाठी चालावं लागतं, पायपीट करावी लागते आणि इथे येणाऱ्या पर्यटकांना पण पायपीट करावी लागते.
हां,
म्हणून एक स्पेशल म्हणजे विशेष म्हणून गव्हर्नमेंटकडे मागणी केली आणि त्यानुसार मॉनिटरिंग कमिटी आणि हे सुप्रीम कोर्ट यांनी हे दिलेले केंद्राला की तुम्ही ही गाडी चालू ठेवा, म्हणून ती शटल सेवा
बरोबर. तिकीट आहे.
चालू आहे.
प्रवाशांच्या मदतीसाठी आहे.
Very good, very good.
ठीक आहे.
चांगलं चाललं आहे. हे हा घोड्यांचा मार्ग आहे वरती, वरून असे खालून जे येणार आहेत दोन मार्गाने, दोन वाहनाने येऊ शकतात. एकतर ट्रेन, नाहीतर एकतर तुम्ही ह्या घोड्यांवरून असं येऊ शकता वरती.